खारघरसारख्या आधुनिक शहरात सिडकोने काही वर्षांपूर्वी स्वप्नपूर्ती गृहनिर्माण संकुल बांधून प्रत्येक सामान्य माणसाचे घर खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण केले, परंतु दुर्दैवाने इथे राहणाऱ्या प्रत्येक माणसाचे पाण्याचे स्वप्न मात्र भंगले आणि आज सोसायटीमध्ये सुरू असलेल्या याच भयानक पाणी टंचाईमुळे स्वप्नपूर्ती सोसायटीतील रहिवाशांनी बेलापूर येथील रायगड भवन येथे मोठ्या संख्येने हांडा मोर्चा आणि गांधीगिरी शैलीत निषेध करून प्रशासनाविरुद्ध आक्रमक भूमिका दाखवली. तर महिलांनी डोक्यावर हंडे ठेवून सिडको प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त केला. महिलांसह सर्व रहिवाशांनी सिडको प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केलाय आणि स्वप्नपूर्ती गृहसंकुलाच्या नावाखाली सिडकोने आमची फसवणूक केल्याचे सांगितले. महिलांसह सर्व रहिवाशांनी सिडको प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला आणि स्वप्नपूर्ती गृहसंकुलाच्या नावाखाली सिडकोने आमची फसवणूक केल्याचे सांगितले आहे. ते म्हणाले की जवळच्या गगनचुंबी इमारतींमध्ये पाण्याच्या नद्या वाहत आहेत, पण स्वप्नपूर्ती सोसायटीत मात्र पाण्याचा दुष्काळ आहे. हे पाणी नेमकं जातंय कुठे? जर परिस्थिती अशीच राहिली तर हे आंदोलन अधिक व्यापक होईल आणि त्यासाठी सिडको पूर्णपणे जबाबदार असेल, असे रहिवाशांनी सांगितले.
स्वप्नपूर्ती हे फक्त नावाला राहिलेलं आहे. स्वप्नपूर्तीमध्ये स्वप्न आमची पूर्ण पाण्यात गेलेली आहेत. आम्हाला रोजच्या जीवनात लागणारी गोष्ट पाणी, महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं असणारं पाणी हेच भेटत नाही. कमीत कमी आज एक महिना झाला, मी स्वतः सातव्या माळ्यावरती राहते. मी एक महिना झाला खालून कोणाच्याही घरातून पाणी भरते. माझ्या घरात चार चार दिवस, पाच पाच दिवस नळाला पाणी येत नाही. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे, आमच्या घरात आजारी माणसं असतात, आमच्या घरात वयोवृद्ध माणसं असतात, त्यांच्यासाठी इतका मोठा प्रॉब्लेम आहे हा. जर आम्ही घरात नसू तर ते काहीच करू शकत नाही, ते कुठून पाणीही भरू शकत नाही. आणि हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण की जर तुम्ही आम्हाला घरं दिली आहेत तर आम्हाला सुविधा देणं सुद्धा तुमचंच काम आहे. जर तुम्ही आम्हाला पाणी नाही देऊ शकत ना तर तुम्ही वेगवेगळे प्रकल्प बांधूही नका. तुम्ही आधी आमच्या गरजा पूर्ण करा, मग दुसरे प्रकल्प बांधा. आणि जर तुम्हाला हे जमणार नसेल तर तुम्ही आमची घरं तुमच्या रेटमध्ये परत घ्या आणि टाळे लावा आणि बंद करून तुमच्याकडे ठेवू शकता. कारण की ह्याच्यामध्ये अडकून बसलोय आम्ही, आता आम्ही कुठे जाऊही शकत नाही आणि आम्हाला प्रश्नांची उत्तरही भेटत नाहीत. आमचं आमचं पाणी नक्की जातंय कुठे हेही आम्हाला कळत नाही. आजूबाजूला एवढे मोठे मोठे टॉवर होत आहेत, त्या टॉवरमध्ये जर हे पाणी जात असेल त्यांना कधीच प्रॉब्लेम होत नाही, पण हा स्वप्नपूर्तीमध्ये जो प्रॉब्लेम होतोय तो का होतोय मग? त्यांना त्यांना जर आमचं पाणी जात असेल तर हे खूप चुकीचं आहे आणि आम्ही ह्याच्यासाठी इथे आलोय आणि गांधीगिरी मोर्चा आहे, पण ह्याच्यानंतर आम्ही उद्रेक दाखवू शकतो आमचा. त्यामुळे ह्या गोष्टीची दखल त्यांनी लवकरात लवकर घ्यावी.
नाव काय तुमचं?
अंकिता,
सिडकोच्या प्रोजेक्टमध्ये घरं घेऊन कुठेतरी आता पस पस्तावा होतो कुठेतरी.
खूप मोठा पस्तावा होतोय आम्हाला. मी तर सगळ्यांना सांगेन की सिडको हा स्कॅम झालाय खूप मोठा, ह्याच्यामध्ये फसू नका. सिडको मुबलक सुविधा देण्याचं दाखवतं, आधी खूप दाखवतं की तुम्हाला हे भेटेल ते भेटेल. मेंटेनन्स जितका त्यांनी आम्हाला लावलेला आहे त्याच्या मुकाबले तर आम्हाला काहीच भेटत नाही.
काही सुद्धा सुविधा आम्हाला भेटत नाहीये. आमच्याकडे घाण पडलेली असते स्वप्नपूर्तीमध्ये, पाण्याचा अभाव आहे, खूप गोष्टी आहेत ज्या आम्हाला भेटत नाहीयेत. गार्डन्स आमचे रिकामे पडलेले आहेत, तिथल्या गोष्टी तुटलेल्या आहेत, कुठलाही मेंटेनन्स होत नाही. आमच्या घरातून अक्षरशः पाणी गळतं, आम्ही झोपू शकत नाही घरामध्ये, अशी परिस्थिती आहे. कधी डोक्यावरती काय पडेल हे आम्हाला सांगता येत नाही. त्यामुळे सिडकोमध्ये घरं घेऊन आम्ही तरी फसतावलोय.
एकच विनंती आहे की जे आता आमच्या मुलांचं किंवा आमच्या माया बहिणींचं जे काय हाल चाललंय हे हाल आम्हाला बघवत नाही, स्वतःला बघवत नाही, आम्हाला बघवत नाही. आणि आम्ही कुठेतरी आज सत्तर रुपये ऐंशी रुपयेनं जे आम्ही जे पाणी आणतोय आणि त्यांचं हे करतोय तरी पण आमचं काय हे होत नाही. फक्त एवढी आमची एकच इच्छा आहे की आम्हाला जास्त काय नाही हे नाही करायचं, फक्त आमची समस्या तुम्ही दूर करा बस. आणि आमच्या घरातल्या जे समस्या आहेत ते आमच्या हे करा. हे दुसरं आंदोलन आहे आणि ह्याच्यापेक्षा आम्हाला आंदोलन करायला तुम्ही भाग पाडू नका, बस एवढीच आमची विनंती आहे. फक्त ज्या आमच्या माया बहिणी आता आलेत ह्यांचा हाल तुम्ही करू नका, कारण त्यांचे घराघरात आमच्या भांडणं चाललेत. कारण सत्तर रुपयाने ऐंशी रुपयाने एक पाण्याचा बाटला आम्ही आणतोय, त्यात किती माणसं भागणार? आणि ह्यांच्या घरात पाणी आहे, आज पॅराडाईज नवीन झाली, तिकडे सगळा पाण्याचा सुळसुळाट चालला आहे आणि आमच्याकडे पाणी नाही, मग आमचं पाणी जातं कुठं? हे ह्या लोकांनी आम्हाला ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा पण अजून मोठं पुरी स्वप्नपूर्ती आम्ही आणणार आणि पुढे इतकं मोठं आम्ही आंदोलन करणार. फक्त हा जोडून एकच विनंती आहे की आमच्या माया बहिणींचं कुणी हाल सिडकोनं करू नये आणि आमच्या लहान मुलांचे हाल करू नये, कारण आम्ही हंडे घेऊन फिरतोय पाणी ह्याच्यातलं आणते, कुठनं आणणार आम्ही पाणी? आणि एक बाटला ऐंशी रुपयाला मिळतो आम्हाला, किती बाटल्यात आमचं घर भागणार? किती माणसं आमच्या घरामध्ये आहेत? प्रत्येकाच्या घरामध्ये माणसं आहेत. तर हेच एक विनंती हात जोडून आहे, ह्याच्या पुढचं आम्हाला पाऊल उचलायला लावू नका तुम्ही. आणि एवढीच विनंती करून तुम्हाला आमची पुढची दिशा आम्हाला तुम्ही ठरवायला लावू नका. दिलीप पाटील.
Thank
स्वप्नपूर्ती कॉम्प्लेक्सतर्फे सर्व रहिवासी ते जमा झालेलो आहेत, महिला सुद्धा इथं आलेल्या आहेत. आमच्या भर पावसामध्ये पाण्याचे प्रश्न जे आहेत, आम्हाला सिडकोकडून पाणी मुबलक येतच नाहीये. वारंवार आम्ही तक्रार करतो. हा दुसरा मोर्चा आहे आमचा. आमची एवढीच इच्छा आहे की जोपर्यंत जर तुमच्याकडे पाण्याचं जर नियोजन नसेल तर तुम्ही भविष्यातली घरं बंद करा, लोकांना परमिशन देऊ नका. पहिला आमची जी लोकं राहत आहेत त्यांना तुम्ही पाण्याचं मुबलक मुबलक पाणी द्या आणि नंतरच परमिशन द्या दुसऱ्या घरांना. तेव्हा कुठेतरी आमचे म्हणजे सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
दुसऱ्यांदा तुमचा हा मोर्चा आहे तरी कुठेतरी प्रश्न मार्गी लागत नाहीये. काय?
म्हणूनच म्हणूनच माझी इच्छा, आमचं म्हणणं हेच आहे की कारण की हा दुसऱ्यांदा मोर्चा आहे आणि हे लोक वारंवार आम्हाला फक्त यांना आज हा प्रॉब्लेम झालाय, तो प्रॉब्लेम झालाय, यांच्याकडे व्यवस्थितपणे नियोजन नाहीये. एका ठिकाणी कुठलं तरी पाणी गेलं तरी खारघरचं पाणी जातंय, कळलं का? त्याच्यामुळे वारंवार ही हा त्रास आहे आणि त्याच्यामुळे आमच्या लोकांमध्ये परस्पर आपापसात भांडणं सुरुवात झालेली आहे. हे बाबा तू नळ बंद कर, मला पाणी येईल, मी बंद कर, तू चालू कर, हा प्रकार आहे. तर हे सगळी जी भांडणं आहेत ना, ही सिडकोला जर मिटवायची असतील तर त्यांनी नवीन घरं विकायची बंद करून टाकावी. जी हाय घरं त्यांना व्यवस्थितपणे सर्व सुविधा पुरवाव्यात, हीच माझी त्यांच्याकडे नम्र विनंती आहे.
आणि तिसऱ्या मोर्चाची वेळ आणायला देऊ नका.
हा, आणि शरद बिबवे. आणि जर आता सुद्धा जर आम्हाला याच्या पुढे पाणी भेटलं नाही तर याच्यानंतरचा जो मोर्चा होईल त्याला सिडको जबाबदार राहील, आमचे रहिवासी जबाबदार राहणार नाही.
माझं एवढंच म्हणणं आहे की जो हा प्रॉब्लेम आहे पाण्यासाठी, त्याने लवकरात लवकर हा प्रॉब्लेम क्लिअर करावा. की असं म्हणजे त्रास रडायला येते की काय करावं माणसांनी, असं डोळ्यात पाणी येते की रोज पाण्यासाठी काय करावं, माणूस आजारी पडलं घरात काय, काहीच प्रश्न सुटत नाही. आणि सातव्या माळ्यावर तर आमचा खूपच मोठा प्रश्न, त्यांना पाणीच येत नाही, ह्यांना बॅगचा त्रास आहे, तरी पण त्या पाण्यासाठी खाली वर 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 लागतं, टाकीवर जावं लागतं पाण्यासाठी. आणि मला तर अजिबात नाही जमत पाणी असं आणून खालून वर घ्यावा, तरी पण हा त्रास सहन करावा लागतो. आज तीन वर्ष झाली मी ते रूम विकत घेतली आहे. मला वाटलं सिडकोचा प्रकल्प आहे, सगळं चांगलं आहे, इथे सुविधा मिळतील, पण इथे काही आज तसं काहीच नाही होत आहे. सगळं फक्त नाव मोठं आणि लक्षण खोटं आहे इकडे.
म्हणजे स- खारघर म्हटलं तर एक आधुनिक शहर असं म्हणतात, पण असं वाटतंय का तुम्हाला आता खेड्यागावात राहतोय?
हा, खारघर म्हटलं की लोकांना प्राऊड फील व्हायचं नाही, लोकांना वाटायचं की खारघर म्हणजे एक म्हणजे स्वप्नातलं घर आहे. खारघर म्हणजे लोक कॉलर टाईट करत होते, पण मला वाटत नाही खारघर असं, असं वाटतं की गावात येऊन राहतोय. पण गावात पण पाणी मिळतं, गावच्या बायकांना पण पाणी रोजच्या रोज मिळतं, का भले थोडा वेळ का होईना मिळतं, पण इथे थोडा वेळ पण आम्हाला पाणी मिळत नाही.
सर्वसामान्य लोक आहेत आम्ही, दोघांनी जॉब केल्याशिवाय त्याला गत्यंतर नसतं नवरा बायकोने.
ए तू तुरक्का अभी वो दिमाग में जा रहा है.
आज जर आम्ही पाण्यासाठी आम्हाला खूप वेळा म्हणजे इतक्या सुट्ट्या झाल्यात ना गेल्या महिनाभरामध्ये आमच्या, तर आम्ही कसं घर कसं चालवायचे, घर घरचे हप्ते कसे आम्ही फेडायचे?
पर उधर
आज जर प्रत्येक जर आम्हाला आणि एक तर बिल्डिंग बिल्डिंगमध्ये इतके वाद सुरू आहेत, इतकी भांडणं, शेजार शेजारचे एकमेकांचे तोंड बघत नाहीये, एवढे पाण्याचे प्रॉब्लेम चालू आहेत. सिडकोने ह्याच्यावरती खरंच आम्हाला आम्हाला आम्ही म्हणत नाही चोवीस तास द्या, पण जे वेळ ठरवून दिले तेवढं मुबलक पाणी आम्हाला द्यावं त्यांनी, एवढी आमची एकदम छोटीशी रिक्वेस्ट आहे. आम्ही फार आमचे लिकेजेस एवढे आहेत ना ते तर करतच नाही आहेत. गार्डनची पूर्ण पूर्णपणे हे झालेलं आहे, हँडओव्हरचा अजून पत्ता नाही आहे. मग आम्ही करायचं काय अशा ह्याच्यामध्ये? आम्हाला म्हणजे सिडकोने पाणी आम्हाला व्यवस्थित द्यावं, नाहीतर मग पुढे आता आता तरी आम्ही कमी आलो आहेत प्रमाणात लेडीज, पुढच्या वेळेस तर माझ्या मते तर सगळ्याच लेडीज येणार आहेत इथे.
खूपच अगदी माफक मागणी आहे, ते म्हणजे आमचं पाणी. आम्हाला पाणी हवंय म्हणजे हवंय. सिडकोने आम्हाला जे आश्वासन दिलंय चोवीस तास पाण्याचं, ते आश्वासन कसंही करून त्यांनी पूर्ण करावं. आणि मागच्या महिनाभरापासून स्वप्नपूर्ती संकुलामध्ये हाहाकार माजलेला आहे, पाणीच नाहीये, कुठल्याही घराला पाणी मिळत नाहीये कोणालाच. आमच्या घरामध्ये प्रत्येक प्रत्येक अक्षरशः एक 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 गोष्टी अशा होत आहेत ना की पाण्यामुळे वादविवाद वाढत चालले आहेत, प्रत्येक जण भांडायला उठले फक्त आणि फक्त पाण्यासाठी. सर, सिडको आमच्या मागण्या का पूर्ण करत नाहीये याचा आम्हाला उत्तर द्या.
म्हणजे घराचं स्वप्न पूर्ण झालं पण पाण्याचं स्वप्न कुठेतरी भंग झालंय.
हा, राहण्यासाठी छत दिली आहे, ती पण छत वरतून लिकेज होत असतं, त्यातून पाणी पडत असतं. आमच्या ड्रम याच्यामध्ये काय म्हणतात, नळाला पाणी नाहीये पण आमच्या छतातलं पाणी टपकतं.
तुमचं पाणी जातंय कुठे नक्की?
आमचं पाणी कुठे जाते आता हे तुम्ही प्रशासनाला विचारायला हवं सर. प्रशासनाचे अधिकारी या, याला उत्तर द्यायला बांधीलच आहेत, त्यांनी हे उत्तर द्यावंच की एवढं लाखो लिटर जे धरणांमध्ये पाणी भरलंय आणि जे सिडकोच्या म्हणजे म्हणतात ना ते त्यांना स्वप्नपूर्तीपर्यंत पोहोचवायचंय, ते पाणी नक्की पोहोचवताय कुठे, याचं उत्तर प्रत्येक अधिकाऱ्याने आम्हाला द्यावं.
जर स्थिती अशीच राहिली पुढची भूमिका काय असेल?
पुरी कामाला जातात. आमची जर अशी स्थिती राहिली ना सर, तर आम्हाला कसंही करून हे आंदोलन चिघळवूनच आणायला लागेल. आज इथे आमचे आमच्यातले बरेचसे लोक इथे पोहोचले. पुढच्या वेळेस आम्ही येताना पूर्ण स्वप्नपूर्ती संकुल इथं घेऊन घेणार, इथेच घेऊन येणार त्यांना आणि इथेच बसणार. आमचे मुलं बाळांचं जे काही आम्ही पालनपोषण करतोय ना, जे आमचं घर आहे ना, ते आम्ही या सिडको ऑफिसला बनवणार. इथे आज जाऊन इथे आहे ना, इथे नळाला चोवीस तास पाणी असणार, निदान आम्हाला काही त्रास तर होणार नाही. इथे येऊन आम्ही सगळ्या गोष्टी, आमचे जे बेसिक डेली हाऊसहोल्ड कामं आहेत ना आमची, ती आम्ही इथे येऊन करू.